आगामी निवडणुकांसाठी शिवसेना uddhav thackeray पक्षासोबत युती करण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना देखील सकारात्मक आहे अशी सूत्रांची माहिती आहे. 2019 निवडणुकीच्या वेळी मनसेकडून शिवसेनेसोबत युतीसाठी प्रयत्न झाले होते, मात्र तेव्हा उद्धव ठाकरेंकडून कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. हाच कटू अनुभव लक्षात घेऊन मनसेकडून कोणतीही घाई न करण्याची भूमिका घेतल्याची माहिती समोर येते. तर राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंसोबत एकत्र येण्याबाबत सूचक वक्तव्य केलं आणि मनसे सेना युतीची चर्चा सुरू झाली. यात uddhav thackeray देखील मागे हटले नाहीत. यात त्यांनीही लगेच युतीच्या चर्चेला प्रतिसाद दिला. मात्र युतीबाबतचा गुऱ्हाळ फक्त माध्यमांमध्ये सुरू असून प्रत्यक्षात काहीच घडत नाहीये. अशातच काल आदित्य ठाकरेंनीही राज ठाकरेंचं थेट नाव घेणं टाळलं असलं तरी प्रश्नाला उत्तर देताना मनसेला सोबत येण्याची साद घातली आहे. महाराष्ट्राच्या हितासाठी कोणत्याही पक्षासोबत एकत्र येण्यास तयार असल्याचं आदित्य ठाकरेंनी स्पष्टपणे म्हटलंय. यावरूनच शिवसेनेचे मंत्री संजय शिरसाट यांनी आदित्य ठाकरेंना फैलावर घेतलंय. राज ठाकरेंचं नाव घ्यायला लाज वाटते का असा सवाल विचारत आदित्य ठाकरे यांचा त्यांनी एकेरी उल्लेख केलाय.
बघा, पुढे म्हणजे आम्ही आमच्याकडून प्रतिसाद दिलेला आहे. आमची भावना हीच आहे की मराठी माणसासाठी असेल, महाराष्ट्रासाठी असेल, महाराष्ट्राच्या हितासाठी असेल, जर कोणी सोबत यायला तयार असेल तर आम्ही त्यांना सोबत घेऊन महाराष्ट्र हितासाठी लढत राहू. पहिली गोष्ट आपण हे पाहिली असेल, काल परवाकडे आमचे दीपेश म्हात्रे आणि त्यांनी तिकडचे राजू पाटीलजी या दोघांनी तर एकत्र आंदोलन केलेलं आहे. लोकांच्या मनात काय आहे हे आपल्याला माहिती आहे. आमचं मन साफ आहे. जे कोणी महाराष्ट्र हितासाठी कुठचाही पक्ष असो, कुठचाही नेता असो, आमच्या सोबत यायला तयार आहे. आम्ही महाराष्ट्र हितासाठी एकत्र येऊन लढू.
कोणताही पक्ष जर आमच्या बरोबर येत असेल, कोणीही आमच्या बरोबर येत असेल, अरे बोंबल ना, सरळ सांग ना, राजसाहेब बरोबर येत असेल तर आम्ही स्वागत करू असं म्हण ना. एक काय लाज वाटते का? परंतु नरोबा कुंजरोबाची भूमिका घेऊन कोणीही पक्ष आमच्या बरोबर आला, कोणीही नेता आमच्या बरोबर आला तर महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही निवडणुका लढणार आहोत.
दरम्यान ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते आणि खासदार Sanjay Raut यांनी राज आणि uddhav thackeray एकत्र येण्याबाबत प्रतिक्रिया दिली आहे. पाहूया.
कोणी काही मौन वगैरे बाळगत नाही. स्वतः मनसेचे प्रमुख raj thackeray यांनी इच्छा व्यक्त केली होती की त्यांच्या सहकार्याने नाही, आणि त्यांच्या इच्छेवरती त्यांचे बंधू आणि शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray यांनी एक भूमिका घेतली. त्यानंतर आम्ही काही भूमिका घेतलेल्या आहे सगळ्यांनी. योग्य वेळी तुम्हाला तुमच्या मनातली बातमी कळेल.
तर शिवसेना ठाकरे पक्षाच्या उपनेत्या सुषमा अंधारेंनी युतीबाबतचा चेंडू राज ठाकरेंच्या कोर्टात असल्याचं उद्धव ठाकरेंनी बैठकीत सांगितल्याची माहिती दिली आहे.
सन्मान्य Sanjay Raut साहेबांनी सांगितलं की दोघे भाऊ एकत्र यायला काही प्रॉब्लेम नाही. अनिल परब साहेबांनी सांगितलं आमच्याकडून हिरवा झेंडा आहे, तुम्ही ठरवा काय ते.
नेते आदित्यजींनी ही भूमिका स्पष्ट केली. याच्या उपर प्रकाश महाजनांनी माध्यमांच्या चर्चेत सांगितलं की दोघा भावांकडे एकमेकांचे नंबर आहेत, दोघे भाऊ एकमेकांना कधीही फोन करू शकतात, मधल्या लोकांनी बोलू नये. तर मधल्या लोकांनी बोलू नये. मला वाटतं हे जे आता उगाच नॉइझी गँग जी बडबड करते ती त्यांनी थांबवली गेली पाहिजे. आमच्याकडून काहीही प्रॉब्लेम नाही.
तर भाजप नेते आणि मत्स्योद्योग मंत्री नितेश राणेंनी ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चेवरून Sanjay राऊतांना टोला लगावलाय. बघूया.
ठाकरे कुटुंबीय म्हणून एकत्र येत असतील तर ठाकरे कुटुंबीय म्हणून एकत्र येत असतील तर चांगलीच गोष्ट आहे. पण ज्यांनी ठाकरे कुटुंबीय त्यावेळी तोडलं ते आज जोडण्याची भाषा करतायत. उदाहरण आपल्याला माहिती असेल, तेव्हा राजसाहेबांनी जेव्हा शिवसेना सोडली तेव्हा Sanjay राऊतची गाडी राजसाहेबांच्या कार्यकर्त्यांनी जाळली होती. तसंच अन्य लोक पण आहेत जे त्यावेळी शकुनी मामाच्या भूमिकेमध्ये होते, पण आज मोठे दोन्ही भावांनी किती एकत्र आलं पाहिजे एवढे लेक्चर देत बसतायत आणि म्हणून त्यांचे वाद मिटत असतील तर माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरेंच्या शिवसेने